तरी युवा युवा स्वाभिमान पक्षामध्ये आहे पण शेवटी आमची त्यांना विनंती राहील त्यांनी मग कधीतरी हा विचार करावा की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी यावं पण तेवढी निर्णय त्यांना करायचा घटक पक्ष जे आहे ते नाराज आहेत स्वतः उमेदवार दिला नंतर ते पण राष्ट्रवादीचे विना परवानगी तुम्ही बॅनरवर फोटो कसा छापला म्हणजे अनेक घटक पक्ष नाराज आहेत यांना कशी समजून नवनीत राणाईच्या उमेदवारीला मान्य एकनाथजी अजित दादा घटक पक्षाच्या अकरा सर्व महाराष्ट्राच्या नेतृत्वाने मान्यता दिली आहे भारतीय जनता पक्षाने ज्यांना तिकीट दिलं आहे ते आता महायुतीचे अधिकृत उमेदवार आहे मी सर्व घटक पक्षांना विनंती करणार आहे की नवनीत राणाजी यांच्या जे कमळ चिन्ह आहे या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं शेवटी महायुती ही मजबूतीची आहे या महायुतीला कुठेही गालबोट लागणार नाही त्यामुळं मला अपेक्षा त्या आहे की थोडी मोठी नाराजी असतात जेव्हा नवीन उमेदवार असतं अपेक्षित त्या ठिकाणी आपल्याला असतं की आम्हाला उमेदवारी मिळावी आम्हाला उमेदवारी मिळावी तर शेवटी एकावेळी एकच व्यक्ती लढू शकतो त्यामुळं मला वाटतं की सर्वांचं समर्थन मिळेल भारतीय जनता पक्षाचा एकही कार्यकर्ता नवनीत राणाईच्या उमेदवारीची नाराज नाही कारण भाजपा कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताचा संकल्पाला साथ देण्याचा निर्णय केला आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समर्पित आहे आमचा कार्यकर्ता महाराष्ट्रात कुठल्याच सीटवर नाराज राहणार नाही काही थोडी मोठी नाराजी त्या त्या विधानसभेत त्या त्या लोकसभेत असतं पण एकदा पक्षाचा निर्णय झाला भाजपाचा कुठलाही कार्यकर्ता हा पक्षविरोधी विषयामध्ये जात नाही सर महायुतीच्या जागांच्या तिढा सुटायचा आहेत साताऱ्यामधनं काँग्रेसकडनं जे आहे ते पृथ्वीराज चव्हाणांना उमेदवारी मिळणार आहे परंतु उदयनराजेंच्या उमेदवारीचं काय झालं ते दिल्लीत देखील गेली होती लवकरच महायुतीचे उमेदवार जाहीर होणार आहे चार पाच सीटवरच त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं काही प्रॉब्लेम नाही दहा मिनिटाच्या बैठकीत सारं संपू शकतं इतकं क्लिअर आहे पण आमची चर्चा करून कुठली गोष्ट करायची हा निर्णय झाला आहे एकामेकाला विश्वासात घेऊन देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथजी तिघही एकामेकाला विश्वासात घेऊन काम करत आहे एकामेकाशी चर्चा करून पुढं जात आहे एक एक सीटवर अभ्यास करत आहे त्यामुळं आम्ही एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकण्याची तयारी करतो आहे पंचेचाळीस प्लसची तयारी करतो आहे त्यामुळं आमचा आत्मविश्वास आहे की जनता आम्हाला साथ देईल आम्हाला घमंड नाही आहे पण जनतेवर विश्वास आहे मोदीजींची गॅरंटी आहे विकसित भारताचा संकल्प आहे त्यामुळे आम्हाला मतदान होईल वाशिम यवतमाळमध्ये तीन दिवस राहिले अर्ज भरायला अजून देखील तिथं उमेदवारी जाहीर झाली एकनाथ शिंदेजी लवकर तिथला निर्णय घेतील शिवसेनेकडे ती सीट असल्यामुळं एकनाथजी निर्णय घेतील आणि चांगला निर्णय घेतील सर हिंगोली शिंदे सेनेचे जे नेते अभिजित अडसूळ यांनी दिनेश यांना पाठिंबा देण्याची घोषणा केली काय सांगत नाही अभिजित जे काही बोलले असेल तरी माननीय आनंदरावजी मी स्वतः अमितभाईला भेटलेलो आहे आणि अमितभाई एकनाथजी देवेंद्रजी आम्ही सर्वांनी शेवटी त्यांची अपेक्षा आहे त्यांचाही सन्मान आहे आणि आनंदराव अडचणांचा सन्मान राखणे ही एकनाथजी आमची सर्वांची जबाबदारी आहे त्यामुळं सन्मानपूर्वक आनंदराव अडचूडजींना त्या ठिकाणी आमचं केंद्रीय आणि राज्याचे नेतृत्व त्यांचा मान सन्मान त्यांची उंची राखेल असा मला विश्वास आहे आणि त्यामुळं थोडं काही बोलले असतील तर मला वाटतं ते निर्णय करते सर ज्या पद्धतीनं नवनीत राणांना आधी अडसुळांनी विरोध केला शिंदे सेनेने त्याच पद्धतीनं हिंगोलीत हेमंत पाटलांना आणि हक्कलंगेमध्ये दरशिन पाटलांना पाटला स्थानिक भाजपांकडनं विरोध सुरू झालेला आहे काय सांगणार काही वेळेप्रता विरोध राहील शेवटी जेव्हा अंतिम होतं तेव्हा शेवटी निर्णय होतो विकसित भारताचा निर्णय होता मोदींच्या गॅरंटीचा शेवटी मतदान कशाकरता पाहिजे आहे व्यक्ती व्यक्तीकरता मतदान नाही आहे तर मतदान हे देश कल्याणा करता आहे विकसित भारताकरता आहे आणि त्यामुळं आमचे कार्यकर्ते काही दिवस जरी काही बोलले असतील तरी ते सुद्धा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराचं मतदान होईल प्रचंड ताकदीने एक्कावन्न टक्के मतं घेऊन आमचे सर्व उमेदवार निवडून येतील राष्ट्रवादी काँग्रेस असेल तिथे आम्ही सर्व मदत करू जिथे एकनाथजीचे उमेदवार असेल तिथे आम्ही शंभर टक्के मदत करू एकही माणूस आमच्या विरोधात जाणार नाही आणि जिथे भाजप असेल तिथे एकनाथजी अजितदादा आणि महायुती ते लोक मदत करतील आम्हाला कुठली शंका नाही शेवटचा प्रश्न आहे नवनीत राणाची उमेदवारी देताना भाजपने गडबड केली कारण त्यांचा जो जात प्रमाणपत्राचा राखून ठेवलेला आहे अजून तो निकाल आलेला ना, नाही आणि तुम्ही त्या दिवशी नागपूरला सांगितलं की निकाल आला चुकीचा काढला अर्थ आतापर्यंत निकाल तपासून बघा असं म्हटलं आणि पुढे निकालाची वाट बघा म्हटलं तर त्यामध्ये थोडी उपर्यास कोणी करत असेल तर त्याला काही मी बोलू शकत भाजपाच्या काही गडबड केली नाही आहे काही गडबड केली नाही आज तरी त्यांचं प्रमाणपत्र हे व्हॅलिड आहे आणि त्यामुळं कुठली गडबड केली नाही आहे आणि त्या ठिकाणी मी सांगितलं की आतापर्यंत निकाल बघता आली पुढचा पुढचा कोर्टाचा निकाली येईल तेव्हा त्या ठिकाणी स्पष्ट होईल सर बच्चूकडूनही उमेदवार दिले आहेत महायुतीमध्ये आणि ते म्हणाले की ब्रह्मदेव जरी खाली आला तरी आता उमेदवारी मागं नाही बच्चू साहेबांना काय निर्णय घ्यायचा त्यांचा वेगळा अधिकार आहे त्यांचा वेगळा पक्ष आहे आणि ते साधारणतः एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीमध्ये आहे त्यांचा जो आमच्यासोबत संबंध आहे तो एकनाथजीचा संबंध आहे मग एकनाथजीसोबत असलेल्या युतीमधले लोक लो दुःख आहेत त्यांना एकनाथजी त्यांचा तिळा सोडवेल एकनाथजीला आम्ही विनंती करतो बच्चू कडूंचा तिळा सोडवावा या उपरी त्यांनी जर नाही ऐकलं तर मग ते मतदार ठरवतील ते माहिती त्यांना काढणार का माझा अधिकार नाही ज्या अधिकारात मी नाही आहे त्याबद्दल बोलू इच्छित नाही पण मला अमरावतीकर जनतेवर विश्वास आहे अमरावतीकर लोकसभेच्या जनतेवर विश्वास आहे की मोदीजींच्या गॅरंटीवर चिन्हाचे बटन दाबतील आणि प्रचंड बहुमताने मत देतील ही गॅरंटी मला आहे